भगवंताने दर्शन दिलं आणि काही क्षणामध्ये त्या ठिकाणी भगवंत नारदांना दिसेनासे झाले. तेव्हा पुन्हा नारद महर्षींनी प्रार्थना केली, देवा हे तुझं सगुण स्वरूप मला नित्य माझ्या दृष्टीपुढं पाहिजे. तेव्हा नारदाने सांगितलं, भगवंताने सांगितलं नारद महर्षीला, नारदा तुझ्या या असीम भक्तीवर मी खूप प्रसन्न आहे, फक्त तुझ्यासाठी एक सवलत देतो. मला नित्य तुझ्या समोर उभं राहता येणार नाही किंवा या स्वरूपामध्ये मला नित्य उभं राहण्याचं मला माझ्यासाठी सुद्धा एक आचारसंहिता आहे. अखंड तू जर म्हणशील तर त्या स्वरूपामध्ये मला तुझ्या समोर राहता येणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेस तू मला स्मरण करशील त्यावेळेस मात्र मी तुला सगुण स्वरूपामध्ये दर्शन देईन आणि तुझं कार्य करेन. नाथबाबा या ओवीमध्ये आपल्याला असं सांगतायत की या मनुष्य देहाला आल्याच्या नंतर आपण भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. नाथबाबा सांगतात असं नाही, माऊली ज्ञानेश्वर महाराज, संपूर्ण संत मंडळी हेच सांगतात आपल्याला, भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. आपण सर्वजण भगवंताचं नामचिंतन करत आहातच, म्हणूनच रामचरित्र श्रवण करण्याची इच्छा, ऐकण्याची इच्छा आपल्याला झालेली आहे आणि आपण इथं बसलेलो आहे. ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये नामस्मरण घडत नाही किंवा भगवंताचं नामचिंतन होत नाही त्यांना त्यांना भगवंत नामस्मरण करण्याचं आणि नामस्मरण श्रवण करण्याचं पुण्य प्राप्तच होऊ देत नाही. भगवंताची सगळ्यात मोठी लीला आहे. ज्यांच्यावर भगवंताची कृपा आहे त्यांनाच भगवंताच्या नामाची प्रीती जडते, त्यांनाच भगवंताचं नामचिंतन घ्यावं असं मनातून वाटतं, किंबहुना त्यांना संत संगती घडते. आजच्या काळामध्ये खूप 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 मोठ्या विद्वान शास्त्र पंडित अशा प्रकारच्या साधू संतांनी आपल्याला एकच सांगितलंय की या अपार अशा प्रकारच्या या कलियुगामध्ये जिथं सत्य लोप पावलंय, असत्य सगळीकडे प्रसारित झालेलं आहे, अशा या परिसरामध्ये, अशा या परिस्थितीमध्ये देखील तुम्हाला जर संत संग करायचा असेल तर ते संत साहित्याचा करा. संत साहित्याला तुम्ही संत स्वरूप माना आणि त्या संत साहित्याचं वाचन पठन करत असताना संत स्वरूपामध्ये तुम्ही त्याच्याकडे पाहिलं तर प्रत्यक्षात त्याच संताची संगती घडल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. किंवा आपण रामायण श्रवण करतोय तर आपल्याला रामायण श्रवण करत असताना वाल्मिक महर्षी आणि नाथबाबांची संगती आपल्याला घडते. कारण नाथबाबांनी जे रामायण लिहिलं ते नाथबाबांनी त्यांच्या भक्तीच्या अपार अभ्यासातून लिहिलेलं आहे, परंतु त्याला सुद्धा वाल्मिक महर्षी रामायणाचा आधार घेऊन लिहिलं. म्हणून वाल्मिक रामायण हे मूळ रामायण अशा प्रकारचं आणि त्याच्या पुढं आपल्याला जसं जसं हे संस्कृत मधलं रामायण वाल्मिक महर्षीचं आपल्याला इथं सांगता आलं नसतं, वाचता आलं नसतं, ऐकता आलं नसतं, कळालं नसतं. म्हणून कालानुरूप संतांनी तशा प्रकारचे अवतार घेतले.